Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
आषाढी एकादशी निमित्त भक्तांना वडूज बस स्थानकात फराळ वाटप, हजारो भाविकांनी घेतला लाभ. रिपाई आंबेडकर गटाचे तालुका अध्यक्ष सागर भिलारे यांच्याकडून फराळ वाटप. Republican Party of India Ambedkar गटाच्या खटाव तालुका अध्यक्ष सागर भिलारे यांच्याकडून आषाढी एकादशी निमित्त तसेच जिल्हाध्यक्ष दादासाहेब ओव्हाळ यांच्या वाढदिवसानिमित्त वारकरी भाविक व प्रवाशांना वडूज बस स्थानकात फराळ वाटप करण्यात आले. यावेळी वडूजसह परिसरातील अनेक भाविक भक्तांनी या फराळाचा लाभ घेतला. अतुल घोणे, मनोज गोडसे, ऋषिकेश भोकरे, जितेंद्र गांधी, किरण गोडसे, विनोद जाधव, प्रशांत भोंडवे, अशोक जाधव, शेखर गुजले, योगेश नामदास, महिला तालुका अध्यक्ष उषाताई जाधव, शैला जाधव, तन्वी भोंडवे, सुमन जाधव, वैभवी जाधव या सर्वांच्या हस्ते फराळ वाटप करण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी की आषाढी एकादशी निमित्त वडूज इथं एस टी स्टँड परिसरात फराळ वाटप कार्यक्रम ठेवण्यात आला होता. येथील कर्मवीर नगर येथील श्री विठ्ठल रखुमाई मंदिरात नैवेद्य देऊन व दर्शन घेऊन सकाळी ठीक अकरा वाजता या कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी भाविकांना खिचडी व केळी देण्यात आली. एस टी स्टँड परिसरातील सर्व वारकऱ्यांनी व ग्रामस्थांनी या फराळाचा लाभ घेतला.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.